नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. aai baba ritayer hot आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की स्वीटी मात्र आता तिच्या आईशी फोनवर बोलत असते आणि ती खूपच भावूक झालेली असते. तेव्हा मात्र तिची आई मकरंदबद्दल चौकशी करते. तेव्हा ती सांगू लागते की सध्या तो थोडासा लग्नात झालेल्या प्रकाराबद्दल नाराज आहे, पण हरकत नाही, सगळं काही नीट होईल. इतक्यातच मात्र सीमा तिथे येते आणि सीमाला बघून मात्र स्वीटी फोन कट करते. तेव्हा मात्र सीमा म्हणते, काय ग तू इथं काय करते आहे? तेव्हा ती काही बोलायच्या आधीच सीमा म्हणते, राहू दे, मला कळलं तू इथे काय करते आहे, कोणाशी तरी चोरून बोलते आहे ना, तर आता मलाही घाबरायची काही गरज नाही, माझं सिक्रेट तुझ्याकडे सुरक्षित आहे असं मी समजेल, कारण आता तुझं सिक्रेट मला कळलं आहे. मी हे जाऊन मकरंदला सांगितलं तर मला तर माहिती आहे तो तुझ्याशी कसं वागतो ते. आणि हे ऐकून मात्र आता स्वीटी तिला काहीच उत्तर देत नाही आणि रागातच तिथून निघून जाते. तर दुसरीकडे मात्र आता सीमा खूपच हसू लागते, कारण आता तिला असं वाटतं की स्वीटी तिच्या प्लॅनमध्ये अडकलेली आहे. पुढे ती मनाशी विचार करते की ही बया कोणाशी बोलत होती हे मात्र आपल्याला नक्कीच शोधून काढलं पाहिजे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र यशवंत चिडलेला असतो. तेव्हा शुभा म्हणू लागते की जाऊ दे, आता झालं ते झालं. तेव्हा आता यशवंत म्हणतो, तुला नाही कळणार, आता नानाला प्रत्येक गोष्टीसाठी विनीत पुढे हात पसरावे लागणार आहे, विनीतला सगळं काही सांगावं लागणार आहे, कशाला त्यांनी आपलं सगळं विनीतच्या नावावर केलं. तर तेव्हा मात्र आता शुभा म्हणते, हे तर खरं आहे. तेवढ्यातच मात्र आता स्वीटीचा खूपच आवाज येऊ लागतो की मकरंद मला सोडव, मकरंद मला सोडव. तेव्हा मात्र सगळे घाबरून त्यांच्या रूमच्या बाहेर जातात. तेव्हा आता शुभा म्हणू लागते की बहुतेक आता ही बाथरूममध्ये अडकली आहे वाटतं, आपल्याला काहीतरी करायला हवं. आणि इकडे स्वीटी मात्र दरवाजा जोरजोरात वाजवत असते आणि खूप रडत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.